तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 26 june, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण सांगितलेला अंदाज एकदम खरा ठरलेला आहे आणि आपण सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला आज 25 जूनला आणि 24 जूनला राहणार आहे. तसेच जे आहे आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि आता जे आहे आज दिनांक आहे 25 june आणि आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला पुढील आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. तर आज जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव तसेच परोडा, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, अकोला, अमरावती, अकोट तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे मराठवाड्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. अन्यथा कुठेही पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. फक्त भाग बदलत कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, ते बी आज मध्यरात्रीपर्यंतच. तसेच जे आहे आज मध्यरात्रीनंतर जे आहे विदर्भातील नागपूर आणि गोंदिया, वर्धा तर या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा जे आहे आज रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि चंद्रपूर भागामध्ये सुद्धा जे राहणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई या भागामध्ये आपल्याला जे आहे शक्यतो आज रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त कोकण भागामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 26 june, तर उद्या 26 june रोजी जे आपल्याला तसेच आज उद्या 26 june रोजी सकाळपासून जे आपल्याला सकाळच्याला जे आहे हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. फक्त दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन दुपारच्या सुमारामध्ये जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक तसेच नंदुरबार आणि मुंबई, पालघर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला दुपारच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला जे आहे मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि सोलापूर, अकलूज आणि जे आहे शेतकरी मित्रांनो जामखेड, जुन्नर, खेड, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, केज, परळी, माजलगाव, श्रीरामपूर, वैजापूर, जालना, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली म्हणजे या सर्व भागामध्ये जे आपला उद्या सायंकाळच्या सुमारापासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे रोज विदर्भातील जिल्ह्यामध्ये रोज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत जे हवामान कोरडं राहील. फक्त मध्यरात्रीच्या सुमारामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अकोला, अमरावती या भागामध्ये फक्त आपल्याला रात्रीच्या मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे तर आपण कालचा हवामान अंदाज टाकला होता, त्या हवामान अंदाजच्या व्हिडिओला काल एक कमेंट आली होती. तर अनिल बविस्कर यांनी कमेंट केली होती, तर आपले पावसासंदर्भात सर्व अंदाज तंतोतंत खरं होत आहे. नंदुरबार शहर व परिसरात काल सायंकाळी व रात्री पाऊस झाला आहे. तर आपण जे काल सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्ये उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिक, जळगाव तसेच खानदेश भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार. तर तो अंदाज एकदम खरं ठरलेला आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आजसुद्धा आज रात्रीच्याला सुद्धा जे आहे आपल्याला आज रात्रीच्या सुद्धा उत्तर महाराष्ट्र खानदेश भागामध्ये आणि विदर्भातील अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस फक्त छत्रपती संभाजीनगरपासूनच आपल्याला राहणार आहे आणि इकडं बीड आणि अहमदनगरमध्ये आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता शक्यतो राहणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला काल तसेच अजून एक कमेंट आली होती की पुणे जिल्ह्यामधील अंदाज सांगा. तर पुणे जिल्ह्यामधील जर अंदाज पाहायचं जर म्हणलं तर उद्याच्याला जे आहे पुणे जिल्ह्यामध्ये उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये राहणार आहे उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि त्यानंतर 27 तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये म्हणजे इथून पुढे जे आहे 26 उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर उद्यापासून आपल्याला 27 तारखेला सुद्धा जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. उद्या 27 तारखेला जे आहे रात्रीच्या सुमारामध्ये म्हणजे सायंकाळपासूनच म्हणजे पावसाला सुरुवात होणार आहे दुपारपासूनच. आणि दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 27 तारखेला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 28 तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. आणि 29 तारखेला जर पाहायचं म्हटलं तर 29 तारखेला सुद्धा सगळीकडे पाऊस पडणार आहे, 29 तारखेला सुद्धा आणि 30 तारखेला सुद्धा सगळीकडे पाऊस पडणार आहे. परंतु सगळ्यात जास्त पावसाची शक्यता जी आपल्याला 27 तारखेला राहणार आहे. 27 तारखेला रात्रीच्या सुमारामध्ये म्हणजे दुपारपासूनच जे आहे जे आहे पावसाला सुरुवात होईल आणि दुपारपासून ते रात्रीपर्यंत जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्याच पावसाची शक्यता 27 तारखेला राहणार आहे. दुपार ते रात्रीच्या दरम्यान 27 तारखेला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या जे आहे उद्याच्याला आपल्याला फक्त जे आहे उद्या दुपारनंतर आपल्याला राज्यामध्ये पावसाला जे आहे सुरुवात होईल आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत उद्याच्याला हवामान जे आहे कोरडेच राहील, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळेल. आणि त्यानंतर दुपारनंतर जे आपल्याला आणि पुणे साईड आणि मुंबई आणि कोकण भागामध्ये आपल्याला दुपारच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि त्यानंतर दुपारनंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकत सरकत जे आपला पश्चिम महाराष्ट्र आणि तसेच मराठवाड्यामध्ये आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो परभणी आणि हिंगोली, नांदेड या भागामध्ये पावसाची शक्यता जी आहे कमी राहणार आहे उद्याच्याला. फक्त जे आहे अहमदनगरमध्ये चांगला पाऊस उद्याच्याला पाहायला मिळू शकतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये तसेच खानदेशमध्ये सुद्धा पाऊस आपल्या उद्याच्याला पाहायला मिळेल रात्रीच्या सुमारामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा राहणार आहे. आणि विदर्भातील जर माहिती तर म्हणजे विदर्भामध्ये जे आपल्याला अकोला, अमरावती या भागामध्ये चांगल्या पाऊस पाहायला मिळणं, चांगल्या पावसाची शक्यता उद्याच्याला राहील. आणि सगळ्यात जास्त जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला विदर्भाचं जर म्हटलं तर विदर्भामध्ये रोज रात्रीच्याच सुमारामध्ये पाऊस राहील. उद्या रात म्हणजे रोज रात्री म्हणजे 12 आणि 11च्या दरम्यान आपल्याला रोज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला विदर्भातील नागपूर, अकोला, अमरावती आणि वर्धा या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस फक्त जे आपल्याला 30 तारखेदरम्यान राहणार आहे. 30 तारखेपर्यंत आपल्याला जे आहे सगळीकडे म्हणजे पाऊस आपल्याला पडेल, सगळ्या भागामध्ये पावसाची शक्यता राहील. या 3 दिवसामध्ये म्हणजे ज्या पुढील 4 दिवसामध्ये सगळीकडे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे 1 जुलैपासून जे आहे राज्यामधील पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. तर 1 जुलैपासून पावसाचा जोर कमी होईल आणि जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त जे आहे 30 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला 30 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस जे आपल्याला भाग बदलत पडणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपण सांगितल्यानुसार राज्यामध्ये जे आहे 27 तारखेला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि 28ला सुद्धा राहणार आहे आणि 30 तारखेला सुद्धा राहणार आहे. म्हणजे पुढील 4 ते 5 दिवस जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस भाग बदलत कुठे ना कुठे पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज 25 june, तर आपण आजचा अंदाज पाहिला तर आता आज फक्त रात्रीच्या सुमारामध्ये जे आपला छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे आपला मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव तसेच या अकोला, अमरावती आणि जळगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत म्हणजे आज रात्री 12 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि 12च्या नंतर जे आहे राज्यातील हवामान जे आहे कोरडे राहील. फक्त आज रात्रीच्या दरम्यानच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा सुका. धन्यवाद.